ट्रेन नाही चालू का? चांगल्या बोले कू तशी स्नेहल घरात खोटं बोलती सकाळ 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 सकाळ. हिला ना देव करो हिच्यासारखी जाऊ सगळ्यांना भेटो, मी एकटीच काय हिचं खोटं बघू, लय अवघड.
अय, कोणासारखी जाऊ? कोणाला भानभान करते का सकाळ सकाळ?
अगं तुझ्यासारखी जाऊ देव सगळ्यांना देव, किती रेटून खोटं बोलती ना तू, म्हणजे हिडन टॅलेंट आहे तुझ्या अंगातलं ते.
नवरा झाला का बायको आणि बायको झाली का नवरा. हायच माय पाचवीला पुजलेले मागे बान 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 बान.
झालं कशाला खोटं बोलायचं. अगं मी बघितलं स्नेहल सकाळी, मला सांग तू बटर खाल्ले नाही सकाळी? अशी मस्त दोन पायावर टेकून बसली किचन मध्ये, चालला होता घासा माग घास घासा माग घास.
मग मी एकच बटर खाल्ला, मला विचारलं तर स्नेहल तू सगळे बटर खाल्ले असं, मग मी कस काय बरं हा म्हणायचं?
आता तू एक बटर खाल्ला का दहा बटर खाल्ले ना, तो बघायला होता ना मी बघायला होते, पण पिशवी तर भरलेली होती.
मग बघायला नव्हतं म्हणल्यानंतर भानभान करायची गरज नाही.
नाही ना, पण पिशवी तर भरलेली होती, मग लगेच पिशवी संपली कशी?
हा,
तुषार जर आता उठल्यात
घरामध्ये मी एकटी राहते, घरामध्ये मी एकटी राहते का?
नाही, एकटी राहायचा प्रश्न नाही, राहत्यात लय माणसं राहत्यात, पण सकाळ सकाळ खाती म्हणला ना मग तू एकटी खाती, पोरं किती खाते आणि लेकरं एक एक बटर खाल्लं का त्यांचं एवढंसं पोट एवढं फुगन, मग राहिलं कोण?
मग हा. हम्म. हा, ते बटर येते एवढीच आणि पोरं एक एक खात्यात.
किती खा आपलं कुठं दिसत नाही. मग तेच ना, मग काय दहा दहा डझन पोरच करतात का? अगं आपलं बघ कुठं खा किती खा, कोणच्या कोपऱ्यात जात दिसत बी नाही.
अगं पण तू का माझं खाणं पिणं काढतीये?
खाणं पिणं काढायचं काय, मग द्यायचं ना एखादं बटारा ठेवला असन, जरा बघायचं मागं पुढं माणसं आहेत का नाही त्यांना बी ठेवावं ना. उठलं का आपलं लागलं चरायला चरायला.
तुम्ही चहा पिता? तुम्ही चहा पिता?
मी नाही चहा पित, काय संबंध?
बटर खाता? मग बोलायचा काय संबंध?
माझ्या नवऱ्याला नाही दिलं तू, हा संबंध आहे मोठा. आणि तो त्यो मग पोहे मी केले म्हणजे दहा दहा वेळा नाश्ता म्हणजे तू बरा खाल्ला सकाळी एकदा चहा पिली आणि पोहे खाणार नाही तू?
आणि नवऱ्याला सकाळी पोहे नाही गेलं का? मला माहिती का कोणाला दहा दहा वेळा नाश्ता करायचा आहे का? मग मी पोहे खाल्ले होते?
खाणार नाही तू?
नाही खाल्ले मी.
करता करताना तर मला म्हणली किरण ताई मला बी खायची. मग
मी जेव्हा चहा नव्हते पिले म्हणून मी म्हणले होते मला बटरच खायचे होते.
नाही ग बाई, तुझं कसं झालंय ना, मीच लय शाजूक तुपातली, बाकी सगळ्यांना आकार नावाकार आहे का नाही?
बरं बटर मी आणले होते, माझे मी खाल्ले, काय प्रॉब्लेम आहे का?
जरा मागच्यांचा विचार करावा, एवढं नाही स्वार्थी राहावं. मी आणले मग मीच माझे खाल्ले, असं मीच मीच मी बी करायला लागले ना मग तुझं लय अवघड होईल.
नाही नाही, ते काय झालंय माहितीये का, आता बादलीभर धुण्याचा ताण पडलाय ना, मग कुठून तरी खुसबुट काढायचं, नवऱ्याला सांगायचं आणि इथून निघायचं, मग झाली मोकळी.
काय संबंध तुझ्यात आणि माझ्यात ना हाच फरक आहे. तू किरकिर किरकिर किरकोळ्याच्यावरून करते, मी किरकोळ्याच्यावरून नाही करीत, कळलं ना?
हम्म. हम्म. हा हा.
कपड्यावरून काय भांडण्याचा विषय आहे का?
इथं कपडे ठेवले, तिथं बादल्या रिकाम्या आहेत, लाईट जाईन, त्या बादल्या भरायच्या ठेवल्या. मग नवरा येणार, मला म्हणणार स्नेहल पाणी का नाही भरलं?
मी ठेका घेतलाय काय? तू बारीक आहे का मी बारीक आहे? नाही ना, तू मोठी काय मला सांगायला, रुबाबात सांगायला, हे राहिलं आणि ते राहिलं, कर नाही तर मरणार, राहू दे तसंच.
हा. बरं सांग, तू माझं नाव आता का घेतलं?
मी कुठं नाव घेतलं? काय पुरावा तुझ्याकडं?
मग काय म्हणली? मी ऐकलं माझ्या कानाने.
काय अरे तुला सवय लागली ती बळच आपल्या वखंडी ओढून घ्यायची.
हा.
हं, हं, हं.
हा, मग माझं नाव घेतलं नाही,
काय संबंध? मी तुझं नाव कशाला घेऊ? येड्याच्या कशाला नादी लागू मी सकाळ सकाळ?
अजिबात नाही घेतलं. खोटं बोलून असं रेटून न्यायचं आणि माझं नाव लांडगा पडलंय ना, मग माझ्यावरच सगळ्यांनी असं थप्पड टाकायचं.
नाही नाही, ते नाही म्हणत का ढवळ्या शेजारी बांधला पवळा गुण नाही पण वान लागला, तशी गते.
हा, मग मलाच गुण लागला.
तुला नाही, मलाच गुण लागला तुझा, मी लागले सांगायला.
कसं बन बन करायचं?